आज वाटाण्याची अशी भन्नाट उसळ बनवली की झणझणीत झाली आणि इतकी सुंदर झाली चवीला की संपून गेली लगेचच, इतकी सुंदर होते. कडधान्य म्हटलं की उसळी जर बनवायची असेल तर साधारण त्या थोड्याशा तिखटच चांगल्या लागतात, त्यामुळे मी जरा इथे तिखट बनवली. काय केलं, Vatana रात्रभर भिजवून ठेवला होता. हा हिरवा Vatana घेतलेला आहे मी, तुम्ही पिवळा Vatana हवा असेल तर पिवळा वाटाणाही घेऊ शकता. आता कुकरच्या डब्यामध्ये त्या पाण्यासकटच हे काढून घेतलं. ह्याच्यावरती थोडंसं मीठ घालायचं आणि अजून थोडंसं पाणी घालायचं, पाणी कमी वाटत असेल तर. आणि मग कुकरला साधारण 5 शिट्ट्या देऊन घ्यायच्या, कारण की Vatana शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे 5 शिट्ट्या देऊन घ्यायच्या, नाहीतर कडकच राहील तो. आता इथे मी मसाल्याचं वाटण तयार करायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी मी इथे लसूण घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे. आपण हे सगळं एकत्रित मिक्सरमधून काढणार आहोत. आता आपण पूर्ण सगळी पूर्वतयारी करून घेऊयात जोपर्यंत आपल्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत. तर लसणाच्या साधारण मला इथे 15 ते 20 पाकळ्या लागणार आहेत. त्या मी सोलून घेतल्यानंतर आता कांदा चिरून घ्यायचा. कांदा मोठा मोठा चिरून घ्यायचा, कारण की आपल्याला तो मिक्सरमधूनच बारीक करून काढायचा आहे, पेस्ट तयार करायची आपल्याला याची, त्यामुळे कांदाही मोठा मोठा चिरून घ्यायचा. कांदा चिरून झाल्यानंतर लसणीचेही आल्याचेही 2-3 तुकडे करून घ्यायचे. म्हणजे काय होतं की एकदम बारीक पेस्ट होईल त्याची तयार, कडक राहणार नाही. आता हे सगळं मिक्सरमध्ये घालायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पेस्ट तयार करायची आपल्याला, त्यामुळे पाणी घातल्याने हरकत नाही. त्यामुळे पाणी घालून एकदम छान स्मूथ अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे आपल्याला. थोडा वेळ लागतो, पूर्वतयारी जरा जास्त आहे ह्याची करायची, पण वाटणाची भाजी म्हटलं की थोडासा वेळ हा आपल्याला लागतोच. आणि स्वयंपाक आपण जितका मन लावून करू ना तितकं अप्रतिम असा स्वयंपाक होतो, हे तर आपल्याला पूर्वी आपल्या घरच्यांनी पण सांगितलेलं आहे. हे बघा, अशी मी छान पेस्ट तयार करून घेतली. आता ही पेस्ट तयार करून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून ते मिक्सरच्या भांड्यातलं मी काढून घेतलं. आणि आता ह्याच भांड्यामध्ये मी साधारण 3 टॅमॅटोची प्युरी तयार करून घेणार आहे. तर 3 मी इथे मोठे मोठे, एक छोटा टॅमॅटो, 2 मोठे टॅमॅटो घेऊन घेतलेत मी इथे. तुम्हाला जर फार टॅमॅटो आवडत नसेल तर तुम्ही 2च घ्या. मला कसं आहे, मला भाज्यांमध्ये टोमॅटोचा आंबटपणा खूप आवडतो, त्यामुळे तो छान मी 3 टोमॅटो घेते याच्यामध्ये, तुम्ही 2ही घेऊ शकता. तर असे मोठे मोठे उभे चिरून ते घालून त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही, कारण की टोमॅटोचंच भरपूर पाणी असतं, त्यामुळे पाणी घालण्याची ह्याच्यामध्ये गरज पडत नाही. यालाही आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. कसं आहे, सगळी तयारी केली ना की मग एकदा फोडणी दिली की पटापट लाईन बाय लाईन आपल्याला सगळं पदार्थ घालता येतात त्याच्यामध्ये. त्यामुळे आता इथे आपली टोमॅटोची प्युरी पण तयार झालेली आहे. हे बघा, छान अशी टोमॅटोची प्युरी तयार झाली.
कुणी अख्खा टॅमॅटोही याच्यामध्ये घालतं, म्हणजे चिरलेला टॅमॅटो, प्युरी वगैरे नाही करत, पण मी आता इथे प्युरी तयार करून घेतली. आता वाटीमध्ये 2 चमचे राईचं पीठ घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं. ही गोष्ट आपल्याला आपल्या भाजीमध्ये घालायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित छान मिक्स करून हेही बाजूला ठेवून द्यायचं. ह्याच्यामध्ये गुठळ्या नकोत, शक्यतो व्यवस्थित मिक्स करा. आता काय करायचं, शेवटी आपल्याला गार्निशिंगसाठी आणि ही भाजीत घालायला कोथिंबीर लागणार आहे. तर थोडी कोथिंबीर चिरून घेतली आहे मी इथे आणि लिंबू हवं आहे तर लिंबूही ह्याच्यामध्ये आपण चिरून घ्यायचं आहे. तर सगळी तयारी कसं आपण आधीच करून घेतो आहोत. इथे कोथिंबीर छान बारीक आणि जरा जास्त घ्यायची, कारण की कोथिंबीरीचा वास खूप छान येतो भाजीला, त्यामुळे आणि नंतर आपण घेतल्यानंतर थोडंसं गार्निशिंगसाठी सुद्धा आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. आता इथे लिंबाचे मी 2 भाग करून घेतलेले आहेत. आता हे कोथिंबीर आणि लिंबू जे आहे ना ते एका डिशमध्ये काढून घेते. आता इथे आपलं कुकरही तयार झालेला आहे एवढी तयारी करेपर्यंत. तर कुकरचे झाकण उघडून हे Vatana काढून घ्यायचा. आता Vatana शिजला आहे की नाही तो एकदा आधी चेक करायचा. तर तुम्ही बघू शकता इथे Vatana शिजलेला आहे की नाही, आपण चेक करूयात. Vatana शिजलेला आहे. आता आपली इथे पूर्णपणे तयारी झालेली आहे. Vatana तयार आहे आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर लिंबूही तयार आहे, टोमॅटोची प्युरीही तयार आहे. आता आपण इथे भाजीला फोडणी देऊन घेऊयात. आता मी इथे 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं ना की मग ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालून घ्यायची. 1 चमचाभर तरी मोहरी ह्याला लागेल. मोहरी घालून झाल्यानंतर आपण जे आलं लसूण आणि कांद्याची पेस्ट तयार केली आहे ती सगळ्यात पहिल्यांदा इथे घालून घ्यायची आणि छान व्यवस्थित हलवून घ्यायचं. कारण की काय होतं, हे आपण कच्चंच बारीक केलं हे केलेलं आहे, मिक्सरमधून काढलेलं आहे, आपण आधी भाजलेलं किंवा तळून घेतलेलं नाही आहे कांदा किंवा लसूण वगैरे, त्यामुळे ह्याचा कच्चेपणा जाण्यासाठी 2 ते 3 मिनटं छान फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. मग त्याच्यानंतर अर्धा चमचा इथे हिंग घातलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, पण काय होतं ना, ही गावाकडची हळद असल्यामुळे ह्याचा पिवळटपणा लगेचच खूप जास्त हे होतो. घरची हळद आहे ना, त्यामुळे एकदमच खूप जास्त पिवळी दिसायला लागते. बऱ्याच कमेंट येतात मला की तुम्ही हळद खूप जास्त घालता, पण तुम्ही आता बघितलं मी इथे फक्त अर्धा चमचा हळद घातलेली आहे, पण त्याचा कलरच खूप जास्त छान येतो आणि डार्क येतो, त्यामुळे मी जास्त नाही घालत हळद, अर्धाच चमचा घातलेली आहे. आता इथे टोमॅटोची प्युरी जी आहे ती घालून घ्यायची. आपला कांदा छान परतला गेलेला आहे, त्याच्यानंतर टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची. व्यवस्थित छान हे पण मिक्स करून घ्यायचं. टोमॅटोही कच्चाच असल्यामुळे प्युरीही कच्चीच आहे, त्यामुळे पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं छान व्यवस्थित हलवून फ्राय करून घ्यायचं हे व्यवस्थित असं. एकदा छान फ्राय झालं ना की मग याच्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे आहेत. Bhaji जितकी छान आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊ ना, छान आपण म्हणजे ह्याच्यातलं तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेतली ना की त्याची चव खूपच सुंदर येते. त्यामुळे जेवढं जास्त जमेल तेवढं जास्त, हे बघा मी किती फ्राय करून घेतलं हे, जवळजवळ म्हणजे आता तेल सुटलं ह्याला. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला घालणार आहे. नंतर 1 चमचाभर इथे लाल तिखट घालणार आहे. हे तिखट आहे, कलरचं नाही आहे, लाल तिखट आहे हे. आणि 2 चमचे गरम मसाला घरचा घालणार आहे. आता तुम्हाला तिखट कमी जास्त किती हवं आहे त्याप्रमाणे बघा, पण हे तिखट जे आहे ना हे मीडियम तिखट होईल, खूप जास्त झणझणीत पण होणार नाही आणि एकदमच असं म्हणजे कमी तिखट पण होणार नाही, व्यवस्थित आहे हे प्रमाण. पण तुम्हाला जर अजून जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण इथे वाढवू शकता. आता छान व्यवस्थित हे पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं मसाले आपले छान मिक्स होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आता हे हलवून झाल्यानंतर मग आपल्याला आपला Vatana जो आहे तो घालून घ्यायचा आहे. पण ह्याला 2 ते 3 मिनटं छान फ्राय करून घ्यायचा आधी. छान मसाले सगळे शिजले पाहिजेत, मिक्स झाले पाहिजेत. हे बघा किती सुंदर अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण Vatana घालून घ्यायचा, हा सगळा पाण्यासकटच घालायचा, म्हणजे कसं पाण्यामध्ये ह्याचं सत्व सगळं उतरलेलं असतं शिजल्यामुळे, त्यामुळे पाण्यासकटच Vatana घालून घ्यायचा आणि मग छान व्यवस्थित हे सगळं हलवून घ्यायचं. आता इथे तुम्हाला पाणी कमी वाटत असेल, थोडीशी अजून ग्रेव्ही हवी असेल तर थोडं पाणी तुम्ही वरून अजून घालून घेऊ शकता. हे बघा आता मी पण थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये एक अर्धी वाटी तरी पाणी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे, कारण की पाणी मला इथे थोडं कमी वाटते. आता हे सगळं घालून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि मीठ घालून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आपण तयार केलं होतं डाळीचं पीठ आणि पाणी, ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे कशासाठी घालून घ्यायचं, कारण की पाणी आणि मसाले वेगवेगळे होऊन वाटाण्यामध्ये नुसतं पाणी असल्यासारखं दिसायला नको, ते मिक्स होत नाहीत, मिळून येत नाहीत. म्हणून हे असं आपण डाळीचं पीठ 2 चमचे घालून त्यामध्ये पाणी घालून घेतलं ना की घट्टपणा छान येतो आपल्या त्या मसाल्यांना. त्यामुळे हे आठवणीने घाला, ह्याच्याशिवाय तो घट्टपणा येणार नाही व्यवस्थित असा, त्यामुळे हे घालून घ्यायचं. आता एकदा हलवून ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं छान उकळी येऊ द्यायची. 5 ते 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता Bhaji आपली तयार झालेली आहे. खूप सुंदर Bhaji तयार होते, वेळ लागत नाही, थोडंसं इंग्रेडियंट्स जास्त लागतात त्यामुळे वेळमुळं काम होतं, पण Bhaji शिजायला घेतली की मग वेळ लागत नाही, फटाफट आपले सगळं घालून होतं आणि एक साधारण अर्ध्या तासामध्ये ही Bhaji तयार होते. तुम्हाला सकाळी डब्यासाठी वगैरे जर बनवायची असेल ना तर तुम्ही रात्रीच ग्रेव्ही तयार करून ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून छान व्यवस्थित हलवून घ्यायचं. Bhaji तयार झाली. ही Bhaji तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाच्याही बरोबर खाऊ शकता. आता इथे मी काय करणार आहे, एका बाउलमध्ये मी हे वाटाण्याची उसळ सगळी काढून घेतलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला वगैरे खायचं असेल ना तर ह्याच्यामध्ये Vatana असा उसळ घेऊन ह्याच्यावरती मस्तपैकी असा कच्चा कांदा घालायचा, त्याच्यावरती कोथिंबीर घालायची, छान लिंबू पिळायचं आणि तुमच्याकडे जी शेव अवेलेबल असेल ना ती शेव तुम्ही ह्याच्यावरती घालून घ्या आणि पावाच्या बरोबर खा. इतकी अप्रतिम लागते ना की मिसळसुद्धा ह्याच्यापुढे कमी पडेल एवढी सुंदर ही Bhaji लागते. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही बनवलेली Recipe कशी झाली घरी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. ही Bhaji पावाबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. एकदा नक्की घरी ट्राय करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.